नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण दुधासाठी शासन अनुदान मदती संपली, आता दूध दरात होणार वाढ याविषयी आज पाहणार आहोत. तर अनुदाना अनुदानाची मुदत दहा फेब्रुवारी रोजी संपली तरी अनुदानाचा पत्ता नाही. त्यामुळे अनुदानापूर्वी गाय दूध दर बत्तीस रुपये आता मिळणार काय, असा प्रश्न उत्पादक उत्पादकांना पडला आहे. अतुल जाधव गाय दुधासाठी शासन तीस तीन पॉईंट पाच फॅट व आठ पॉईंट एस एन एफसाठी प्रति लिटर सत्तावीस रुपये दर देणे बंधनकारक करून पाच रुपये अनुदानाची घोषणा केली. त्यामुळे जिल्ह्यातील गाय दुधाचा दर तीस रुपये कोसळले व सत्तावीस रुपये झाले. आता अनुदानाची मुदत दहा फेब्रुवारी रोजी संपली तरी अनुदानाचा पत्ता नाही. त्यामुळे अनुदान गाय दूध दर बत्तीस रुपये लिटर आता मिळावा का, असा प्रश्न उत्पादकांना पडला. शासनाचा अकरा जानेवारी ते बारा दहा फेब्रुवारी अशा तीस दिवसांसाठी गाय दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदानाची घोषणा केली. या अनुदानासाठी अतिशय किचकट कागदपत्राची आवश्यकता होती. ऑनलाईन माहिती भरण्यासाठी दूध उत्पादक शेतकरी व दूध संकलक चालक यांची धावपळ उडाली. जनावरांसाठी टॅगिंग करणे, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे, जनावरांच्या टॅगिंगवरून शेतकऱ्यांचा फार्म कोड I D तयार करून घेणे, तसेच दहा दिवसांच्या दुसऱ्या सरकारी व दूध उत्पादकांसाठी माहिती ऑनलाईन भरून भरणे यासह किचकट प्रक्रिया शासनाने राबवली होती. यामुळे दूध उत्पादक डेअरी चालकांची ससोरल पाली तहली दूध उत्पादक शेतकरी व डेअरी चालक यांची पाच रुपये अनुदानासाठी सर्व काही सहन केले, पण दहा फेब्रुवारी रोजी अनुदानाची मुदत संपुष्टात आली आहे. शासनाने अजून तरीही अनुदानाची मुदत वाढवून दिलेली नाही. त्यामुळे दूध दराचे संकट पुन्हा एकदा दूध उत्पादकांसमोर उभे राहिले आहे. त्यामुळे दूध उत्पादकांचा चिंता व्यक्त होत आहे. पूर्वीप्रमाणे बत्तीस रुपये दर मिळणार का? शासनाने अनुदान देण्यापूर्वी सांगितले. जिल्ह्यातील सरकारी गाय दूध बत्तीस रुपये दर मिळाला होते, पण शासनाच्या अनुदानाची घोषणा केल्यानंतर सर्व दूध संघ चालकांनी गाय दूध दर प्रति लिटर सत्तावीस रुपये केले. अनुदानाचा स्वरूपाने पाच रुपये घेण्याची सर्व शेतकऱ्यांना विनंती केली. आता अनुदानाची मुदत संपली आहे. त्यामुळे आता पूर्वीप्रमाणे प्रति लिटर बत्तीस रुपये दर मिळेल का, असा प्रश्न जिल्हा दूध जिल्ह्यातील दूध.